मयना सुन्या बाईले रायना ओ रायना सुन्या बाईले रायना. मनु रामाच्या बागात अंजीर मी येना कवया ओ कहवया अंजीर मी येना कवया. दुसरा मयना सुन्या बाई रे कयेना ओ कहयेना सुन्या बाई रे कयेना. रामाच्या बागात लाल अंजीर मी येना ओ मी येना लाल अंजीर मी येना. तिसरा मयना आन पाणी निशी सारी वसी सारी आन पाणी निशी सारी. हिरा म्हणारे हौसीदार लैना चिकन सोपारी व सोपारी लैना चिकन सोपारी. चवथा महेना सुन्या करस हरी हरी व हरी हरी सुन्या मनी करस हरी हरी. मनु रामाच्या बागात या पण पिकल्या श्याम बोरी व श्याम बोरी या पण पिकल्या श्याम बोरी. पाचवा मयना पाची सटीन पुंजन व पुंजन पाची सटीन पुंजन. सायक मोद्या तांदुळी लया तुम्ही मुंजाले भोजन व भोजन लया तुम्ही मुंजाले भोजन. मनु सावाज मयना सुन्या करस राम राम व राम राम सुन्या मनी करस राम राम. मनु रामाच्या बागात नाही त्या मिळत कच्चा जाम व कच्चा जाम नाही त्या मिळती कच्चा जाम. सातवा मयना सुन्यान पोट बिना दिसे मनु सातवा मयना सुन्यान पोट बिना दिसे. बेल त्या नारायणी बरा कोय हिरामना माडीवर असे. बेल त्या नारायणी बरा खोये हिरामना माडीवर असे. मनु सातवा मयना सुनेती सांगस आठवा व आठवा सुन्या मनी सांगस आठवा. हिरा म्हणारे हौसीदार राणीले माहेरी पाठवा व पाठवा सानीले माहेरी पाठवा. नव मयना नव दिन एक दिन रे देवना व देवना एक दिन रे देवना. सुन्या जाई रे बाये तीन भरसा नाही रे जीवना व जीवना भरसा नाही रे जीवना. नव मयना नव दिन एक दिन निगरदी व गरदी एक दिन निगरदी. सुन्याती जाई रे बाये तीन सर्वा देवतले वरदी व वरदी सर्वा देवतले वरदी. नव मयना नव दिन एक दिन रे गजरना व गजरना एक दिन रे गजरना. सुन्याती जाई रे बाये तीन वारा गाला रे पदरना व पदरना वारा गाला रे पदरना. नव मयना नव दिन बलावा सुईन सय्याले व सय्याले बलावा सुईन सय्याले. हाती तो कांगरे जनाईया धक्का तुला वसी नायाले व नायाले धक्का तुला वसी नायाले. मन सुन्यानी मन हसा नंदुरबार न राईके व राईके नंदुरबार न राईके. हिरा म्हणणारे हौसीदार के तुल येणार रात बये. राम राम बाई.